जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार. मोहोळ मधील तमाम बंधू भगिनींचे जाहीर आभार. आपल्या मोहोळला गुलामगिरीतून मुक्त केल्याबद्दल आणि मोहोळ शहराचा सर्वांगीण विकास करण्याची संधी दिल्याबद्दल सर्व जनतेचे जाहीर आभार. विजयाचे शिल्पकार उमेश दादा पाटील आणि आमदार राजाभाऊ खरे. आता हवी आपली साथ, घडवून आणूया मोहोळ शहराचा विकास. भारत माता की जय. आपला आणि आपल्यातीलच एक लोकसेवक राजू खरे.
ये कह रहा है भारत माता की जय, जय जय जय, भारत माता की जय, जय जय जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय।